नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती 2025चे पेपर सुरू आहेत मित्रांनो. त्या परीक्षेमध्ये जेवढे काही प्रश्न विचारले होते मित्रांनो, ऑल शिफ्ट पेपर ॲनालिसिस आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, GK, GS आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न आपल्याला बघायचे आहे. आपण या ठिकाणी इथून पुढे असणाऱ्या सर्व पेपरसाठी महत्त्वाचा आजचा सेशन आपल्यासाठी असणार आहेत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि प्रत्येक प्रश्नाचे आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे. आणि मित्रांनो आपल्या इग्नाइट करिअर पॉईंटवरती आपल्याला दररोज नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, तर बघूया कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले होते. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. काय विचारलं होतं प्रश्न, तर 1857च्या उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल कोण होते? त्यासाठी ऑप्शन ए होता Lord William Bentinck, option B Lord Ripon, option C Lord Canning आणि ऑप्शन डी लॉर्ड मॉन्ट. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी लॉर्ड कॅनिंग 1857च्या उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल होते मित्रांनो. ठीक आहे, मग आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरण बघायचं आहे. बघा मित्रांनो काय आहे, तर लॉर्ड कॅनिंग हा 1856 ते 1862 या काळात भारताचे व्हाईसरॉय जनरल होता. ठीक आहे, तर बघा 1857च्या उठावाच्या वेळी ब्रिटिश सत्तेचे प्रमुख म्हणून त्याने हा उठाव दडपण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला, 2 नंबरचा प्रश्न आहे बघा, 1857च्या राष्ट्रीय उठावात पहिली गोळी झाडणारा व्यक्ती कोण? मग या प्रश्नाचे ऑप्शन आहे पहिला Mangal Pandey, option B Kunwar Singh Rana, option C Nanasaheb Peshwe आणि ऑप्शन डी तात्या टोपे. तर मित्रांनो 1857च्या उठावात पहिली गोळी झाडणारा व्यक्ती कोण होता, तर पर्याय ए मंगल पांडे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. मग यावरती आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघत आहोत. तर बघा मित्रांनो, 29 मार्च 1857 रोजी मंगल पांडे या ब्रिटिश सैन्यातील भारतीय सैनिकाने आपल्या अधिकाऱ्यावर पहिली गोळी झाडली आणि त्यामुळे 1857च्या उठावाची सुरुवात झाली. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो.
याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे प्रश्न? तर वैचारिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण? तर ऑप्शन होता A Sardar Patel, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Mahatma Gandhi आणि ऑप्शन डी विनोबा भावे. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, वैचारिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण असा प्रश्न केला तर पर्याय डी विनोबा भावे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग यावरची काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, काय आहे या ठिकाणी महात्मा गांधीजीच्या विचारांनी प्रेरित होऊन विनोबा भावे यांनी भूमिकाहीन शेतकऱ्यांसाठी भूदान चळवळ सुरू केली, म्हणूनच त्यांना पहिले सत्याग्रही असे म्हटले जाते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर प्रश्न असा विचारला होता की मायकेल ओडवायर हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली? म्हणजे मायकेल ओडवायरची हत्या कोणत्या क्रांतिकारकाने केली होती? तर मित्रांनो, ऑप्शन ए होता Chandrashekhar Azad, option B Bhagat Singh, option C Udham Singh, option D Rajguru. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो, पर्याय सी उधम सिंग या क्रांतिकारकाने मायकेल ओडवायरची हत्या केली होती. मग यावरची काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, उधम सिंग यांनी 13 एप्रिल 1919 रोजी झालेल्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी 1940 मध्ये मायकेल ओडवायर यांची त्यांनी हत्या केली होती. तर कशामुळे? तर जालियनवाला बाग हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी त्यांनी 1940 मध्ये मायकेल ओडवायरची हत्या केली होती मित्रांनो. मग जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाला होता? तर लक्षात ठेवायचं आहे 13 एप्रिल 1919 रोजी. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होतं? तर मित्रांनो, प्रश्न बघण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. ओके, तर बघा प्रश्न काय विचारलो होता आपल्याला परीक्षेमध्ये. तर 1905 मध्ये बंगालच्या फाळणीस जबाबदार असणारे गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन ए होता Lord Minto, option B Lord Curzon, option C Lord Ripon आणि ऑप्शन डी लॉर्ड डलहौसी. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, पर्याय बी लॉर्ड कर्झन हे गव्हर्नर जनरल बंगालच्या फाळणीस जबाबदार होते. मग बंगालची फाळणी कधी झाली होती? तर 1905. आपल्याला या ठिकाणी हा वर्ष लक्षात ठेवायचा आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघूया.
तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 1905मध्ये लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी जाहीर केली. यामध्ये बंगालला दोन भागात विभागले होते. लक्षात ठेवायचं आहे किती दोन भागात विभागले होते. त्यामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला अधिक चालना मिळाली. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर बघा मित्रांनो, भारतात सामाजिक सुधारणाचा पाया घालणारे व्यक्ती कोण? भारतात सामाजिक सुधारणाचा पाया घालणारे व्यक्ती कोण? यासाठी ऑप्शन होता A Raja Rammohan Roy, option B Mahatma Gandhi, option C Swami Vivekananda आणि ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए राजा राममोहन राय भारतात सामाजिक सुधारणाचा पाया घालणारे व्यक्ती होते. तर यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, राजा राममोहन राय यांनी सती प्रथा बंदी सोबतच स्त्री शिक्षण आणि सामाजिक सुधारणा घडवून आणण्यासाठी ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. लक्षात ठेवायचं आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर आन्सर द्यायचा आहे मित्रांनो राजा राममोहन राय. मग सती प्रथा ही बंदी कोणी घेतली? तर राजा राममोहन राय या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. तर काय होईल प्रश्न बघा, पुणे करार कोणाकोणामध्ये झाला होता? मग ऑप्शन ए होता महात्मा गांधी, लॉर्ड माउंटबॅटन. त्याच्यानंतर ऑप्शन बी होता पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस. त्याच्यानंतर पर्याय सी होता महात्मा गांधी, अरविंद घोष. पर्याय डी महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पुणे करार हा महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झाला होता. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी. मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो काय आहे, तर 1932 मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये अस्पृश्यांसाठी राखीव मतदारसंघाच्या मुद्द्यावर पुणे करार झाला होता. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, 8 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा मित्रांनो, जहाल गटातील 3 प्रसिद्ध नेते कोणते? म्हणजेच आपण त्याला त्रिमूर्ती म्हणणार. मग कोणते नेते आहे? त्यासाठी ऑप्शन ए होता Lal Bal Pal, option B Lal Bal Dayanand, option C Lal Pal Arvind, option D Vivekanand Arvind Dayanand. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो जहाल गटातील 3 प्रसिद्ध नेते कोणते होते? तर पर्याय ए आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे लाल बाल पाल. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर काय आहे बघा मित्रांनो, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे.
लाल, लाल म्हणजेच यांचे नाव होते मित्रांनो लाला लजपतराय. ओके, आता बाल, बाल म्हणजेच काय तर बाळ गंगाधर टिळक. त्याच्यानंतर पाल आहे बघा, पाल म्हणजेच बिपिनचंद्र पाल हे जहाल गटाचे प्रमुख नेते होते. त्या नेत्यांचे टोपण नाव आहे लाल, बाल, पाल. मग त्यांचे नाव आहे लाल म्हणजे लाला लजपतराय, बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक, पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होतं, तर या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे इसवी सन 1885 मध्ये पहिल्या काँग्रेस परिषदेचे आयोजक कोणी केले होते? तर ऑप्शन ए होता Lord Canning, option B Macaulay, option C Lord Ripon आणि ऑप्शन डी लॉर्ड डफरीन. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय डी लॉर्ड डफरीन हे इसवी सन 1885 मध्ये पहिल्या काँग्रेस परिषदेचे आयोजन केले होते. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885 मध्ये झाली. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झालं असा प्रश्न केला तर उत्तर द्यायचं मित्रांनो 1885 मध्ये. मग आणि पहिली परिषद कुठे भरण्यात आली होती? तर मुंबई येथे लॉर्ड डफरीन यांच्या कार्यकाळात झाली होती. बघा या ठिकाणी प्रश्न तयार होतोय काय, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची पहिली परिषद कुठे भरण्यात आली? तर उत्तर द्यायचं आहे मित्रांनो मुंबई. ओके, मग लॉर्ड डफरीन यांनी यांच्या कार्यकाळात ही परिषद भरली होती आणि लॉर्ड डफरीन त्यावेळी भारताचा कोण होता? तर व्हाईसराय होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न काय होता बघा, प्रश्न क्रमांक 10वा, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? लक्षात ठेवायचं आहे, ऑप्शन ए होता गोपाळकृष्ण गोखले, पर्याय बी बाळ गंगाधर टिळक, पर्याय सी महात्मा गांधी आणि पर्याय डी डॉक्टर सावरकर. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती. ऑप्शन ए आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905 मध्ये, इसवी सन लक्षात ठेवायचं आहे, गोपाळकृष्ण गोखले यांनी इसवी सन 5 मध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केली होती. ओके, मग या ठिकाणी बघा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे 12 जून 1905 रोजी कुठे स्थापना झाली, करण्यात आली होती? तर मित्रांनो पुणे येथे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना 12 जून 1905 रोजी पुण्यात केली होती. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे मित्रांनो. इसवी सन 1829 मध्ये सतीच्या चालीला बंदी घालणारा कायदा कोणी केला? मग काय आहे? पहिला ए क्लाइव्ह गार्ड, पर्याय बी डलहौसी, पर्याय सी विल्यम बेंटिंक आणि पर्याय डी लॉर्ड वेलस्ली. काय असेल या आपल्या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी विल्यम बेंटिंक आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळालं आहे. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी 1829 मध्ये सती प्रथेला बंदी घालणारा कायदा पारित केला. बघा इसवी सन लक्षात ठेवायचं आहे, 1829 मध्ये सती प्रथेला बंदी घालणारा कायदा पारित केला. कोणी केला? तर लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी केला. त्यांनी राजा राममोहन राय यांच्या सहकार्याने हा निर्णय घेतला. कोणाच्या सहकार्याने? राजा राममोहन राय यांच्या सहकार्याने हा निर्णय घेतला होता. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसचे सभेचे संस्थापक कोण होते? Option A Sir Octavius Hume, B Lord Ripon, C Lord Curzon आणि डी लॉर्ड डलहौसी. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए सर ऑक्टोव्हियस ह्यूम हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक होते. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर 1885 मध्ये ब्रिटिश अधिकारी सर ऑक्टोव्हियस ह्यूम यांनी केली होती. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, तर या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? मग option A Sarojini Naidu, option B Kamala Nehru, option C madam Cama आणि ऑप्शन डी ॲनी बेझंट. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय डी ॲनी बेझंट आपल्याला या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण होत्या? तर पर्याय डी उत्तर द्यायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, 1917मध्ये, इसवी सन बघा 1917मध्ये ॲनी बेझंट या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष झाल्या होत्या. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे या ठिकाणी पॉईंट असणार आहे मित्रांनो. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं आपल्याला, स्क्रीनवरती दिसत आहे, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे ठिकाण कोणते होते?
मग option A Mumbai, option B Delhi, option C Pune आणि ऑप्शन डी कोलकाता. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? ऑप्शन ए मुंबई असणार आहे राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे ठिकाण. मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, काय दिलेलं आहे तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबई येथे भरण्यात आले होते. लक्षात ठेवायचं आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कधी झाले? 28 डिसेंबर 1885. तर कुठे झाले होते? मुंबई येथे झाले होते मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे, कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक कोण होता? तर option A Anant Laxman Kanhere, option B Bal Gangadhar Tilak, option C Madanlal Dhingra आणि ऑप्शन डी खुदिराम बोस. काय असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो, कलेक्टर जॅक्सनचा वध करणारा क्रांतिकारक कोण होता? तर ऑप्शन ए अनंत लक्ष्मण कान्हेरे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी नाशिकमध्ये कलेक्टर जॅक्सनचा वध केला होता. कुठे केला होता? नाशिकमध्ये अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी जॅक्सनचा वध केला होता. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, तर अभिनव भारत संस्थेचे संस्थापक कोण होते? तर option A Vinayak Damodar Savarkar, option B Bhagat Singh, option C Mahatma Gandhi, option D Lokhit Wadi. काय असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो, पर्याय ए विनायक दामोदर सावरकर हे अभिनव भारत संस्थेचे संस्थापक होते. लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, विनायक दामोदर सावरकर आणि त्यांचे बंधू गणेश सावरकर यांनी 1904 मध्ये अभिनव भारत ही संस्था काय आहे, गुप्त क्रांतिकारी संघटना स्थापन केली. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील राज्यकारभार कधी संपला? लक्षात ठेवायचं आहे, ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील राज्यकारभार कधी संपला? ऑप्शन ए 1857, ऑप्शन बी 1858, ऑप्शन सी 1861, ऑप्शन डी 1871. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, ऑप्शन बी 1858 साली ईस्ट इंडिया कंपनीचा भारतातील राज्यकारभार संपला होता. मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, काय आहे, तर 1858 मध्ये भारत शासन कायदा म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1858 अंतर्गत ब्रिटिश क्राऊनने भारताचा कारभार थेट हाताळण्यास सुरुवात केली. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे मित्रांनो, हैदराबाद मुक्ती संग्रामानंतर अनुसरून पार्श्वभूमी कोणती होती? Option A Sardar Vallabhbhai Patel, option B Mahatma Gandhi, option C Swami Dayanand आणि ऑप्शन डी लोकमान्य टिळक. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय ए सरदार वल्लभभाई पटेल या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. तर बघा मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन पोलो मोहिमेद्वारे हैदराबाद संस्थांना भारतात विलीन केले. लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती दररोज नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्याने आपल्या चॅनल व्हिडिओची लिंक तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये लगेच मिळून जाईल. ओके, आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, त्यामध्ये व्हिडिओची लिंक आपण दररोज सेंड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल कोण होता? Option A Lord Mountbatten, option C Lord Canning, option D Lord Curzon, option D C Gopalachari. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय डी सी गोपालचारी हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल होता. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल सी गोपालचारी होते आणि 1950 मध्ये भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पहिले राष्ट्रपती झाले. महत्त्वाचे पॉईंट आहे बघा मित्रांनो, 1950 मध्ये भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती झाले. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट रद्द करणारा गव्हर्नर जनरल कोण? मग option A Lord Ripon, option B Lord Lytton, option C Lord Dalhousie, option D Lord Curzon. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय A Lord Ripon vernacular press act रद्द करणारा जनरल गव्हर्नर होता मित्रांनो. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा, लॉर्ड रिपन या ठिकाणी लॉर्ड रिपन आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता बघा मित्रांनो, लॉर्ड लिटन यांनी 1878 मध्ये भारतीय वृत्तपत्रांवर निर्बंध घालणारा व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट लागू केला होता. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. ठीक आहे, आता याच्या नंतरचा प्रश्न काय आहे बघा, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे.
खालीलपैकी कोणाची तुलना ब्रिटिश साम्राज्यवादी मोगल साम्राज्याशी केली जाते? Option A Aurangzeb, option B Shahjahan, option C Akbar, option D Jahangir. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? ऑप्शन ए औरंगजेब यांची तुलना ब्रिटिश साम्राज्यवादी मोगल साम्राज्याशी केली जाते. आता यावरची काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, औरंगजेब हा एक कट्टर शासक होता आणि त्याच्या धोरणाची तुलना ब्रिटिशांच्या राजकीय धोरणाशी केली जाते. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, कारण दररोज आपल्या व्हिडिओची लिंक तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळून जाईल. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओची लिंक दररोज आणि स्पर्धा परीक्षेसंबंधित नवीन अपडेट त्या ठिकाणी आपण सेंड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपला सुद्धा आपल्या जॉईन व्हायचं आहे. ओके, आता भेटूया समोरच्या सेशनमध्ये मित्रांनो. धन्यवाद.